viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार कडवं व्या वाल आहे त्याची भाजी करणार आहे. तर वाल हे ते भिजत घातलेलं होतं आणि सकाळी उठून त्याचं सालं काढून शिजवून घेतलेलं आहे. दोन शिट्या करून घेतलेल्या आहे. त्यातच आपण खोबरं, लसूण, आलं ते सर्व भाजून घेतलं आहे. त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ते पण तेल तापलं त्यात टाकून घेऊया. त्यातच दोन चमचा काळा मसाला आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर. छानपैकी मसाला भाजून घेऊया. तर मसाला छानपैकी भाजत आला आहे, तेलसुद्धा सुटले. त्यातच आपण वाल आहे ते शिजून घेतलेलं आहे कुकरमध्ये, का का त्याला शिजायला लई वेळ लागतो म्हणून कुकरमध्ये दोन शिट्या करून घेतलेल्या आहेत. त्यातच छानपैकी शिजू देऊया. तुम्ही बघू शकता एकदम सुक्कं होईपर्यंत आम्ही शिजवून घेतलं, सर्व रस्सा आटून घेतला आहे. ते एकदा नक्की करून बघा वालची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक.